नमस्कार, Agri Tech वर सर्वांचे सहर्ष स्वागत. बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. सध्या कापसाचे बाजारभाव काय आहे ते डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे तुम्ही तुमच्या मित्राकडे, गावाकडच्या ग्रुपला नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवा. तुम्ही बघा, कापसाला सध्या बाजारभाव 7300 रुपये, काही ठिकाणी 6900पर्यंत बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. खाजगी व्यापारी सध्या जे आहे कापसाला 6900पासून 7200 रुपयापर्यंत बाजारभाव देत आहे. आष्टीमध्ये बघा, वर्धा या बाजार समितीत 7300 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कमीत कमी 6800 रुपये. सावनेरमध्ये बघा, 1300 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 7200 तर जास्तीत जास्त 7200 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभाव याच रेंजमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर अमरावतीमध्ये बघा, 7325 रुपये बाजारभाव आहे. अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, हिंगोली, परभणी, लातूर, नांदेडसह बऱ्याच बाजार समित्यांमध्ये, मानवतमध्ये बऱ्याच बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव 6900 ते 7200 आहे.